नमस्कार. माझ्या गावाकडच्या वाटा या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून माझी शाळा माझी आठवण या विषयावर अनेक मान्यवर आले, अजूनही येत आहेत. आज आपण भेटूया प्रभा हनुमंत साळवेकर, B A B Ed. तर त्यांच्या शालेय जीवनातील मी माहिती थोडक्यात सांगतो. शालेय शिक्षण कन्याशाळा वाई येथे झाले, तसेच कॉलेजचे शिक्षणही वाईतच झाले. गुरुनानक इंग्लिश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज ऑफ कॉमर्स, कल्याण येथे बत्तीस वर्षे नोकरी केली. त्यातील बारा वर्षे पर्यवेक्षिका व दहा वर्षे प्रिन्सिपल म्हणून काम केले. एकोणीसशे शहाण्णवचा आदर्श शिक्षक हा पुरस्कार ठाणे जिल्हा परिषद परिषदेतर्फे मिळाला. इंग्रजी माध्यमाच्या शाळेत मराठी व हिंदी हे विषय शिकविले. निवृत्तीनंतर ज्येष्ठ नागरिक मंडळ एम I D C Dombivli याची तीन वर्षे सेक्रेटरी होत्या व स्वरूपणी भगिनी मंडळाची एक वर्ष अध्यक्ष व बारा वर्ष सेक्रेटरी होत्या. निवृत्तीनंतर वेगवेगळ्या विषयावर भाषणे केली. राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत बक्षिसे बक्षिसे मिळवली. पंचावन्न वर्षे डोंबिवलीत राहिल्या. सध्या पुणे येथे हडपसर अथश्रीमध्ये राहत आहेत. तर आज आपण अशा प्रभा हनुमंत साळवेकर यांच्याशी संवाद साधूया व त्यांच्या शाळेच्या काय आठवणी आहेत त्या आपण प्रेक्षकासमोर आणूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार. नमस्कार, मी प्रभा हनुमंत साळवेकर, भरत मोळावडे यांच्या गावाकडच्या वाटा या यूट्यूब चॅनलवरती माझी शाळा माझ्या आठवणी या विषयावरती मी आज तुमच्याशी संवाद साधणार आहे. माझे एफ वाय बी एपर्यंतचं शिक्षण वाईमध्येच झाले. पुढचे शिक्षण लग्न झाल्यानंतर पाच वर्षांनी मी पूर्ण केले. वाई या गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि महागणपतीमुळे ते गाव प्रसिद्ध आहे. या महागणपतीला आम्ही वाईकर ढोल्या गणपती म्हणतो, अजूनही तसाच उल्लेख करतो. महागणपतीमुळे वाई अतिशय प्रसिद्ध झालेली आहे. माझे पाचवीपर्यंत पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण लोकल बोर्डाच्या शाळा नंबर पाचमध्ये झाले, तर माध्यमिक शिक्षण कन्याशाळेत झाले. कॉलेजचे शिक्षण वाई कॉलेजमध्ये झाले. आता त्या वाई कॉलेजचे नाव किसनवीर महाविद्यालय असे आहे. आत्ता आमच्या वाईच्या कन्याशाळेचे शताब्दी वर्ष चालू आहे आणि वीस जून दोन हजार चोवीसला त्याचा शताब्दी वर्षाचा उद्घाटन सोहळा झाला आणि त्याला मी वाईत गेलेले होते. त्यामुळे असंख्य आठवणी तिथे गेल्यावरती जागृत झाल्या. मी माझ्या पाचवीत बसत असलेल्या बाकावरती आणि अकरावीत ज्या बाकावरती बसत होते तिथे जाऊन बसले आणि आठवणींनी मनात खूप गर्दी केली.
तसंच आमच्या आमचा एक माजी विद्यार्थिनी संघ आहे, तर त्याचे त्यालाही दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने आम्ही एक स्मरणिका काढतो आहे आणि त्या स्मरणिकेच्या लेखांचं प्रूफ रीडिंग मी करते आणि त्यामुळे इतरही मुलींनी सांगितलेल्या अनेक आठवणी सांगितलेल्या आहेत आणि त्यामुळे अनेक आठवणी माझ्या मनात आहेत. माझ्या शाळेच्या आठवणी सांगण्याची संधी मला केवळ केवळ भरत मोळावडे यांच्यामुळेच मिळाली हे खरं आहे आणि त्याला कारणीभूतसुद्धा आहेत प्रतिभाताई बिवलकर, माझी मैत्रीण. प्राथमिक श शाळेत आम्हाला मनवेबाई शिकवायच्या. पहिली ते चौथीपर्यंत त्या सगळे विषय शिकवायच्या, खूप छान शिकवायच्या. आमचा शेवटचा तास पाढे म्हणणे, पावकी निमकी एक ते तीसपर्यंतचे पाढे सगळ्यांनी एकत्रित मोठेपणे मोठ्यांनी म्हणायची त्यावेळेला पद्धत होती. आणि त्यावेळेला पाटीवर सगळा अभ्यास असायचा आणि त्यामुळे दर रविवारी ती पाटी कोळशानी घासणे हा एक कार्यक्रमच असायचा. शिवाय आणखीन एक आठवण म्हणजे दसरा आणि गुढीपाडवा यावेळेला शाळेमध्ये पाटीपूजन असायचं. सकाळी आम्ही नवीन कपडे घालून पाटी घेऊन जायचो. पाटीवरती हळद कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, पैसा सुपारी ठेवायची आणि गुळखोबरं ठेवायचं. आणि पाटीपूजन झालं की प्रत्येक एक एक जण जाऊन बाईंना नमस्कार करायचा, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा, त्यांना पैसा सुपारी द्यायची, गुळखोबरं द्यायचं. सगळ्यांचं देऊन झालं की ते सगळं गुळखोबरं एकत्र व्हायचं आणि आम्हाला त्या वाटायच्या. तर असं हे पाटीपूजन आत्ताच्या मुलांना माहीतच नाही आहे, कारण आता ते हो तसं शाळेत होतच नाही याची मला कल्पना आहे. आमची ती शाळा होती ना, तिथे जमीन असायची आणि सोमवारी आठवडी बाजार असायचा. त्या आठवडी बाजारामुळे अर्धा दिवस शाळा असायची. मग ती शाळा सुटली की ती शेणाने सार वर्ग सारवावा लागायचा आणि प्रत्येकीला वर्षातनं कमीत कमी एक दोन वेळा तरी ते सारवण करावंच लागायचं. आमच्या घरी घरातलं सारवण करायला बाई होती, पण शाळेमध्ये मात्र मी सारवण करायची. आणि या सारवणाचा उपयोग मला सासरी गेल्यानंतर झाला, कारण सकाळी चुलीला पोतेरं घालून सबंध स्वयंपाकघर सारवावं लागलं आणि ते मी अजिबात कुरकुर न करता करत होते, याचं श्रेय शाळेलाच आहे. पाचवी ते अकरावी कन्याशाळा वाई येथे मी शिकले. ही शाळा महर्षी कर्वे यांना काढावी असं वाटत होतं, म्हणून ते एकोणीसशे बावीस आणि एकोणीसशे चोवीस या वेळेला तिथं आलेले होते. त्यांनी गणपतीआळीच्या घाटावरती सभा पण घेतली. वाईतले न नागरिक आले होते, पण वाई गाव एकंदर त्यावेळेला कर्मठच, त्यामुळे त्यांना विरोधच झाला. शाळा काढायला कोणी तयार नव्हतं. पण एक मात्र होतं की बापूसाहेब काथवटे आणि बापूसाहेब दातार या दोघांनी मिळून पाच मुली गोळा करून शाळा सुरू केली. या पाच मुलींपैकी एक होती काथवट्यांची मुलगी आणि दुसरी होती दातारांची सून. आणि मग ती शाळा त्यावेळेला मधल्या आळीच्या वैद्यांच्या वाड्यात ती शाळा भरत होती. काही वर्ष तिथे शाळा होती आणि त्याच्यानंतर ती धर्मपुरीतल्या चुनीलाल गांधी यांच्या वाड्यामध्ये शाळा भरायला लागली. ती शाळा एकोणीसशे पंचावन्नपर्यंत तिथे होती, पण अनेक आर्थिक अडचणींना तिथे त्यांना या शाळेसाठी खूप त्रास सहन करावा लागला किंवा आर्थिक अडचणी आल्या आणि म्हणून शेवटी एकोणीसशे एकोणपन्नास पन्नास या साली महर्षी कर्वे यांना शाळेत बोलावलं आणि आमची शाळा ही जी शाळा आहे ती हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेमध्ये विलीन झाली किंवा त्याचा भाग झाली आणि ते सुद्धा केवळ अण्णांच्या उपस्थितीत झालं. आणि त्यामुळे अण्णांची जी एक इच्छा होती की वाईमध्ये आपली कन्याशाळा चालू करायची ती पूर्ण झाली. ही शाळा एकोणीसशे पंचावन्नला आप नवीन स्वतःच्या वास्तूमध्ये आली आणि त्या वर्षाला तेरा जून एकोणीसशे पंचावन्न या दिवशी मी या शाळेत प्रवेश घेतला. माझ्या शाळेतला पहिला दिवस अविस्मरणीय आहे. त्यावेळेला आमच्या शाळेला मागचं एक दार आणि पुढचं एक दार असं होतं आणि त्यामुळे शाळा आम्हाला नवीन होती आणि जुन्या मुलींना पण ती नवीनच होती, म्हणून दोन्ही दरवाजापाशी एक एक शिक्षक ठेवलेले होते आणि प्रत्येकीला ते सांगत होते की कोणत्या वर्गात जायचं, पुढेही तो वर्ग कोणता आहे हे सांगण्यासाठी शिक्षक उभे होते. आणि मग मी पाचवीच्या वर्गात गेले, तिथं ओळीने लावलेली बाकं, टेबल, खुर्ची, फळा हे सगळं बघून मी थोडीशी बावरूनच गेले आणि पण आनंदही झाला. मग बेल झाली आणि आम्ही सगळ्या प्रार्थनेसाठी ऑफिसच्या समोर जे एक जागा होती त्या ठिकाणी सगळे आम्ही रांगेत उभे राहिलो. मोठ्या मुली समोर उभ्या राहिल्या होत्या, शिक्षकही सगळे उभे होते. मोठ्या मुली प्रार्थना सांगत होत्या कारण आम्हाला ती नवीन होती आणि मग त्यांच्या पाठोपाठ आम्ही ती सगळ्यांनी प्रार्थना म्हटली. प्रार्थना झाल्यानंतर प्रत्येक रांगेत येऊन शिक्षक गुळ खोबरं द्यायला लागले. का गुळ खोबरं दिलं तर शाळेचा स्वतःच्या वास्तूतला तो पहिला दिवस होता. तर अशी ही आमची शाळा सुरू झाली. त्यावेळेला आम्हाला त्यावेळेला गुळ खोबरं देणाऱ्या बाईंचं नाव होतं इंदुताई, इंदुताई महाबळेश्वरकर. आमच्या शाळेत अशी पद्धत होती की बाईंचा वर्गात उल्लेख बाई म्हणून करायचा, पण एरवी त्यांचा उल्लेख त्यांच्या नावापुढे ताई लावून करायचा. काशीबाई काशीबाई नातू या मुख्याध्यापिका म्हणून त्यांना माई म्हणायचं आणि बाकीच्या मग इंदुताई, शालूताई, शोभाताई, पद्माताई अशा अशी नावं त्यांची घ्यायची. तीन सर होते, सातपुते सर, देशपांडे सर आणि पर्वते सर, असा हा आमचा शिक्षक वृंद होता. पण हे ताई म्हणण्याची पद्धत ना फार म्हणजे एक पाच सात वर्ष टिकली, कारण मी जेव्हा अकरावीत गेले तेव्हा आठवीच्या दोन तुकड्या झाल्या, त्यामुळे अधिक शिक्षक आले. मग या नवीन शिक्षकांना काही ताई म्हटलेलं आठवत नाही, कारण अकरावीत आम्हाला सरोज कोठावळे शिकवत होत्या, त्यांना आम्ही कधी सरोजताई म्हटलं नाही, कोठाळेबाई असंच म्हणायचो. तर ही पद्धत, पण त्या ताई म्हणण्यामुळे ना आमच्या आणि आमच्या शिक्षकांच्यामध्ये एक अतूट नातं निर्माण झालं होतं आणि ते कायम टिकलं. अजूनही नुसती त्यांची नावं घेतली तरी त्यांची मूर्ती आमच्या डोळ्यासमोर उभी राहते. शाळेतला पहिला कार्यक्रम मला आठवतो तो म्हणजे लीला अभ्यंकर हिचा झालेला सत्कार. त्यावेळेला वाईला पहिल्यांदाच एस एस सीचं सेंटर मिळालेलं होतं आणि त्या पहिल्याच वर्षी आमच्या शाळेतली लीला अभ्यंकर पहिली आली होती आणि तिचा सत्कार झाला. तो सत्कार पाहताना मला असं वाटलं की आपल्याला आपला असा सत्कार होईल का? सत्कार काही झाला नाही, पण शेवटपर्यंत म्हणजे अगदी पाचवी ते अकरावीपर्यंत पहिल्या पाचात माझा नंबर येत होता आणि दहा अकरावीला सुद्धा सत्तर टक्के मार्क पडले. तेव्हाचे सत्तर म्हणजे आत्ताचे मला वाटतं पंच्याण्णव टक्के तरी नक्कीच असतील. तर सत्तर टक्के मार्क मिळाले आणि कॉलेजमध्ये मला मेरिट स्कॉलरशिप मिळाली. रोज आमच्या तिथे बाहेर सामुदायिक प्रार्थना व्हायची आणि नंतर वर्गात गेल्यानंतर सुद्धा प्रार्थना असायचीच. पाचवी ते सातवीपर्यंत मनाचे श्लोक असायचे, तर आठवीमध्ये संस्कृत सुभाषित असायचे आणि नववी दहावी अकरावीला इथे पंधरावा बारावा आणि अकरावा हे गीतेचे अध्याय म्हटले जायचे. त्यामुळे मनाचे श्लोक आणि गीतेचे अध्याय पाठ झाले आणि अजूनही ते कायम स्मरणात आहेत. आणखीन एक गंमत म्हणजे सं संक्रांतीच्या वेळेला आम्ही आमच्या म्हणजे वर्गात तशी मुली मुली असल्या की त्यांचे ग्रुप असतातच ना, मग त्या ग्रुपनी बाईंकडे किंवा सगळ्या शिक्षकांकडे तिळगुळ घ्यायला जायचं. मग अगदी त्याच्यासाठी भीमकुंडाळीपासून ते गंगापुरीपर्यंत आम्ही चालत जायचो आणि तिळगुळ घ्यायचो. बरं, तिळगुळ त्यावेळेला काय असे लाडू किंवा वड्या वगैरे त्या देत नसत, तर तिळाची आणि गुळाची तिळाची भुकटी करायची आणि त्यात गूळ मिसळायचा आणि तो मग हातावर घ्यायचा. मग इतका काही खायला जायचा नाही म्हणून एक डबा बरोबर असायचा आणि शिवाय वाटेत भेटलेल्या मैत्रिणींना पण द्यायचा, त्यामुळे तो डबा अगदी आवश्यकच असायचा. आता ते संक्रांतीच्या वरनं मला एक आठवतं दहीहंडी. आत्ता दहीहंडीचा जो आहे ना ते आज आता सुट्टी असेल काल किंवा आता उद्याला तुमच्या शाळांमध्ये दहीहंडी होईल, पण आमच्या वेळेला मात्र असं दहीहंडी सार्वजनिक ठिकाणी त्या उंच उंच पिरॅमिड करून वगैरे फोडण्याची पद्धत नव्हती, कारण त्यावेळेला दहीहंडी एक धार्मिक सण या दृष्टीनेच साजरा केला जायचा. आणि साधारणपणे आमच्याकडे वाईला मुरलीधराच्या देवळामध्ये रात्रीच्या वेळेला ती दहीहंडी व्हायची, पण रात्री काही आम्हा मुलींना पालक कधी पाठवायचे नाहीत, त्यामुळे ते प्रत्यक्ष पाहता आलं नाही. पण तरी नंतर त्या दहीहंडीतली मजा कळली. आणि पण लहानपणी मात्र आमच्याकडे वाईला अशी सार्वजनिक दही दहीहंडी नव्हती. सगळ्यात आवडता कार्यक्रम म्हणजे गॅदरिंग. आणि गॅदरिंगसुद्धा कसं तर तीन तीन दिवस चालायचं. विविध गुणदर्शन असायचे, त्याच्यात संवाद असायचे, गाणी असायची, नाच असायचा. तर नाच आमच्या पद्माताई घुगले बसून घ्यायच्या. त्यावेळेला काही दागिने वगैरे असे भाड्याने आणायचे किंवा ड्रेस भाड्याने मिळायचेच नाहीत, त्यामुळे आणण्याचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे पुठ्ठ्यावरती सोनेरी चांदी चिकटवायची आणि त्यात त्याच्यापासून गळ्यातल्या माळा करायच्या, कानातलं करायचं, पांढरी चांदी लावून पायातले पैंजण वगैरे करायचे आणि त्या नाचामध्ये भाग घ्यायचा. मला आठवतं आहे की मी शाळेत असताना बाळकराम यांचा सकाळचा अभ्यास या संवादात मी एका मुलाची भूमिका केली होती. आणि नंतर आठवी नववीत असताना किंवा नववी दहावीत असताना एक रामायणातला संस्कृत भाग सादर केला होता, त्याच्यात मी रामाची भूमिका केली होती. आणि सगळ्यात म्हणजे ही गॅदरिंगची सगळी जबाबदारी अकरावीच्या वर्गावरती असायची. म्हणजे तेव्हा खरं अकरावीची शाळा परीक्षा म्हणजे मोठी म्हणजे महत्त्वाची असतेच, पण त्याचा कधी कोणी बाऊ केला नाही. सारखा अभ्यास करा अभ्यास करा म्हणून नाही शिक्षक मागे लागले, नाही पला पालक मागे लागले. आम्ही सगळ्याजणी आपापल्या परीने जसा जमेल तसा अभ्यास करत होतो. तर ही गॅदरिंगची जबाबदारी अकरावीत असायची आणि अकरावीत आणि प्रत्येक वर्गाचा एक एक प्रतिनिधी निवडणूक होऊन निवडून यायचा आणि मग त्यांनी ते सांभाळायचं. आम्ही जेव्हा अकरावीत होतो तेव्हा याला गॅदरिंगला श्रीखंड करायचं ठरवलं. त्यावेळेला काही घरोघरी श्री पुरणाची यंत्र नव्हती श्रीखंड गाळायला. मग ती चक्का आणि साखर एकत्र केली आणि आम्ही आमच्या घरातनं पराती घेऊन गेलो होतो. तो ते मिश्रण त्या परातीत ओतायचं आणि हाताने घोटायचं. असं ते जवळजवळ अकरा बारा वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालला होता. म्हणजे आठ वाजता आम्ही गेलो ते अकरा बारापर्यंत कार्यक्रम चालू होता. आणि त्याच्यानंतर आम्ही शाळेतच झोपलो, कारण आता रात्री घरी कसं जाणार. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून घरी गेलो, आवरून परत शाळेत आलो. मग आचारी वगैरे स्वयंपाकाला होता, पण त्याला भाज्या चिरून देणं किंवा काय मदत करायची ती सगळी मदत आम्ही केली. आणि त्याच्यानंतर वाढण्याचं काम आमच्याकडे होतं. आणि त्या वाढण्यासाठी या गॅदरिंगच्या जेवणामुळे एकतर नऊवारी नेसून वाढण्याची सवय आम्हाला झाली किंवा कळलं. आणि मग ते सासरी पण उपयोगी पडलं, कारण त्यावेळेला तसं नऊवारीनेच वाढावं लागायचं, कारण पंगत बसली की पाचवारीचा घोळ मागे जायचा वगैरे ते काही आवडायचं नाही कुणालाच. त्यामुळे ते सवय लागली. शिवाय स्वतःचं पान स्वतः उचलून टाकण्याची सवय झाली, स्वतःचं भांडी वाटी धुवून टाकायची आपली आपण, हेही कळलं. आणि ह्या सगळ्याचा उपयोग म्हणजे आणि परत ते ताट कसं वाढायचं, ताट वाढणं वेगळं आणि पान वाढणं वेगळं, पानात कोणता पदार्थ कोणीकडे वाढायचा हे पण आम्हाला शाळेमध्ये शिकायला मिळालं. आणि त्यामुळे ह्याचा सगळ्याचा उपयोग आम्हाला आमच्या संसारामध्ये झाला. एवढंच नव्हे तर सासरच्या लोकांकडनं शाबासकीसुद्धा मिळवली बरं का आम्ही. तर पुढे मग तशाच आठवण सहलीची आहे. दरवर्षी आमची एक छोटी सहल जायची आणि मोठी सहल मात्र एक वर्षाआड झाली जायची. तर छोटी सहल म्हणजे कुठे आजूबाजूलाच जायची, कुठे मेणवली, धोम किंवा पसरणीला जायची किंवा क कुठे के डोंगरावरती छोट्याशा जायची. तर त्या सहलीला जाताना घरनं डबा न्यायचा, तो डबा हातात असायचा, पाण्याची बाटली वगैरे काही नसायची. तिथं आम्हाला पाणी मिळायचं आणि जे मिळायचं ते आम्ही पाणी पित होतो. आणि जाताना दोघी दोघींनी हात धरायचा आणि ते अगदी व्यवस्थित रस्त्याच्या कडेनी जायचं लाईन करत. तर आणि या बाईंचं लक्ष असायचं की आम्ही इकडे इकडे करत नाही आहे ना. बरंच दोघींच्या हातामध्ये शाळेचा बोर्ड पण असायचा, दोन्ही वेण्या वगैरे घातलेल्या, जरा ऊन लागायचं पण तरी जात होतो आम्ही शाळेत. आणि त्या ट्रिपमध्ये मग नंतर जेवणाच्या वेळेला मात्र सगळ्यांनी गोल करून बसायचं आणि शेजारच्या एक दोन चार मुलींना आपल्यातलं द्यायचं, त्यांच्यातलं आपण घ्यायचं. त्यामुळे त्यांच्याकडे काय केलं आहे, कशी चव असते ह्याची माहिती आम्हाला झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जेवताना एक तुकडा असा मागे टाकायचा, म्हणजे आजूबाजूला काय पक्षी असतील किंवा किडे असतील तर त्यांना ते मिळावं असा त्याच्यामागचा उद्देश आहे असा बाईनी आम्हाला सांगितलं. तर अशी अनेक गोष्टी या सहलीमधनं शिकलो. शिवाय एकमेकींशी बोलणं, एकमेक तिथल्या गावातले लोक आम्हाला बघायला यायचे, ते विचारायचे तुमचं नाव काय, कुठून आलात. खरं तर माहीत असायचं पण तरीसुद्धा विचारायचे. आणि त्यामुळे त्या लोकांशी कसं बोलावं, कसं सौजन्य दाखवावं हे सगळं आम्हाला त्यावेळेला त्या शाळेमुळे कळलं. आणि मोठी सहल मात्र अशी लांब जाणारी होती. आणि ती सहल म्हणजे मला आठवतं आहे की पहिल्या वर्षी म्हणजे पाचवीत असताना मुंबई दर्शन म्हणून आम्ही सहलीला आलो. म्हणजे वाईहून एस टीनी पुण्याला यायचं, पुण्याहून ट्रेननी यायचं आणि मग इथलं वाई दर्शन मात्र मुंबईचं सगळं बसनी व्हायचं. आणि तिथेसुद्धा एक मोठी मुलगी आणि एक लहान मुलगी असा ग्रुप असायचा. मग पाचवी सहावीतल्या मुलींच्या वेण्या घालणं वगैरे हे मोठ्या मुली करायच्या. त्यामुळे सामंजस्य टिकवणं हेही झालं. तशीच आणखी आमची मा औरंगाबादला ट्रिप गेली होती आणि सगळ्यात मोठी ट्रिप अकरावीत असताना म्हैसूर बेंगलोरला गेली होती. तर अशा सहलीमध्ये सुद्धा आम्ही सहकार, एकमेकींना मदत करणं आणि निरनिराळी ठिकाणं पाहणं, त्याची माहिती मिळवणं आणि आल्यावरती त्याच्यावरती एक निबंध पण लिहायला लावायचा. तर अशा पद्धतीच्या ह्या सहलीने सुद्धा आम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये खूप उपयोग झाला आणि प्रवासातल्या अनेक गोष्टीही कळल्या. माझ्या सगळ्यात आवडत्या बाई म्हणजे इंदुताई महाबळेश्वरकर. त्या मला पहिली पाचवी ते दहावीपर्यंत मराठी आणि आठवी ते अकरावीपर्यंत संस्कृत शिकवायच्या. त्यांच्या मराठी शिकवण्याची खूप चांगली पद्धत होती. म्हणजे शिकवताना ते लेखक कवी कोण असतील त्यांची सगळी माहिती सांगायची, त्यांचं बाकीचं साहित्य सांगायचं आणि मग धडा शिकवायचा. तसंच इंग व्याकरण आणि त्यांनी माझं फा फार पक्कं करून घेतलं आणि शुद्ध लेखनाच्या बाबतीतही त्या खूप पर्टिक्युलर असायच्या. नंतर इंग्रजी विषय पहिल्यांदा सातपुते सरांनी शिकवले आणि नंतर मैनाताई आणि काशीमाई यांनी शिकवले. इतकं चांगलं शिकवायच्या आणि हिंदी शिकवलं पद्माताई आणि पर्वते सरांनी. हे भाषा तिन्ही या तिन्ही भाषा इतक्या उत्तम प्रकारे शिकवल्या, व्याकरण इतकं तयार करून घेतलं की इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकवताना मी मराठी व्याकरण शिकवताना हिंदीचं व्याकरण किंवा त्याच्या किंवा इंग्रजीचं व्याकरण सांगत होते. म्हणजे काळ शिकवायचे तर तो पहिल्यांदा मराठीतला, मग इंग्रजीतला आणि मग हिंदीतला असं सांगून त्यामुळे मुलांना ते खूप कळलं. आणि अजूनही ती मुलं आता खूप मोठी आहेत, पन्नास साठ वर्षाची झाली आहेत, ते अजूनही आठवण करतात, मॅडम तुम्ही किती स चांगलं शिकवत होता. किंवा त्यांना शब्दयोगी अव्यय शब्द कळायचं नाही, मग त्यावेळेला शब्दयोगी अव्यय म्हटलं की प्रेपोजिशन हेही सांगायचं. त्यामुळे त्यांचं व्याकरणही खूप चांगलं झालं आणि त्यांना मराठीची गोडी लागली. इंग्रजी माध्यमात हे सगळ्यात महत्त्वाचं काम होतं की मराठीची गोडी लागली पाहिजे, महाराष्ट्रात राहतात. आणि मी माझ्या शिकवण्यामुळे मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की एक वर्ष एस एस सी बोर्डामध्ये मराठी भाषेमध्ये एक मुलगी पहिली आणि आणि एक साऊथ इंडियन मुलगा होता गणेश शेणॉय म्हणून, तर त्याला मराठीमध्ये चौऱ्याण्णव मार्क मिळाले. याचा मला खूप आनंद झाला. ह्या सगळ्या शिकवण्यामुळे माझं इंग्रजी, हिंदी आणि मराठी या दो तिन्ही भाषांवरती प्रभुत्व झालं. आणि या इंदुताईनं आम्हाला निबंध म्हणजे आम्हाला एक तिघी चौघींना त्या घरी बोलवायच्या आणि मार्गदर्शन करायच्या, सारांशासाठी पॅरेग्राफ द्यायच्या किंवा वेगवेगळे निबंधाचे विषय सांगायचे, त्याचे मुद्दे आमच्याकडनंच काढून घ्यायच्या. त्यामुळे शाळेत असताना शाळेच्या व्यतिरिक्त मी अनेक निबंध लिहिले निबंध लिहिले, लघुनिबंध लिहिले, कल्पना विस्तार केला आणि कित्येक वर्ष ते निबंध आधी माझ्या वडिलांनी आणि नंतर मी जपून ठेवले होते, पण आता ती अगदी पानं जीर्ण झाल्यामुळेच टाकावी लागली. त्यातला एक निबंधाचा विषय होता माझा आवडता तास. सगळ्यांनी लिहिलं होतं की गणिताचा अमुक तमुक असं लिहिलं होतं, पण मी माझा वेगळा निबंध लिहिला होता की घरातला एक तास. रात्री आम्ही आठ वाजता सगळेजण एकत्र, माझ्या दोघी बहिणी, आई वडील असे आम्ही एकत्र जेवायला बसायचो. आम्ही शाळेतल्या गोष्टी सांगायचो, आई तिच्या महिला मंडळातल्या सांगायचे, वडील वकील होते त्यामुळे त्या कोर्टातल्या गोष्टी सांगायच्या आणि असं बोलत बोलत आमचं जेवण व्हायचं. तेवढ्यामध्ये शेजारचे साठे काका त्यांचं दुकानातनं ते यायचे आणि आमच्या घरी यायचे, मग ते गावातल्या गोष्टी सांगायचे, मग त्यांना बोलवायला त्यांची बायको यायची आणि अशा आमच्या गप्पा चालायच्या. आणि नऊ वाजता म्युन्सिपाल्टीचा भोंगा वाजला की ते आमचा गणिताचा तो एक तो आवडता तास संपायचा. आता वाटतं की म्हणजे आता तर मी घरातसुद्धा आमच्या बघते की स माझी नातवंड आपापल्या खोलीत जाऊन ताट घेऊन वाढून जातात आणि आपापल्या खोलीत ते कॉम्प्युटर वगैरे बघत बघत जेवत असतात. सगळ्यांनी एकत्र जेवणं ही पद्धतच गेली आहे. हॉटेलमध्ये एकत्र जातात पण तरीसुद्धा फक्त एकत्र बसलेले असतात, प्रत्येकजण आपल्या मोबाईलवर काहीतरी बघत असतो. म्हणजे मला असं वाटतं की हे एक घरातल्या सगळ्यांनी एकत्र जेवणं ही एक इतिहास जमा झालेली गोष्ट आहे. पण आमच्या घरात तसं नव्हतं वातावरण आणि त्याचा मला अतिशय आनंद होतो. त्यावेळेला हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेचं सेवा नावाचं एक वार्षिक निघायचं आणि संस्थेच्या जेवढ्या शाळा कॉलेजेस आहेत त्यातनं निबंध मागवले जायचे. तर माझा मी माझ्या दृष्टिकोनातून मी असा एक निबंध त्याच्यात छापला गेला होता. तेव्हा मी दहावीत होते आणि त्या निबंधाच्या खाली कुमारी पद्मा प्रभुणे कन्याशाळा वाई इयत्ता दहावी हे नाव वाचताना मला इतका आनंद झाला की तसा आनंद मला वाटतं मी मला परत कधी झाला नाही. तर अकरावीत अकरावीची परीक्षा आमची मॅट्रिकची परीक्षा म्हणजे महत्त्वाची असायची आणि त्यावेळेला जे पुस्तकात गणित विषय विशेषतः जे पुस्तकात असेल तीच गणितं यायची नाहीत आत्तासारखी जशी येतात तशी, तर त्याच्या सारखी दुसरी गणितं विचारली जायची. आणि त्यासाठी एक मी त्यावेळेला गोखल्यांचा एक ठोकळा होता गणिताचा, तर त्यातली गणितं सगळी सोडवली होती. आणि त्यात गणितामध्ये मागच्या बाजूला उत्तरं असायची, पण समजा उत्तर आपलं बरोबर आलं नाही, कुठे चुकलं हे कळलं नाही, तर तेव्हा मी देशपांडे सरांकडे जायचे आणि देशपांडे सर ते गणित मला व्यवस्थित शिकवून शिकवायचे. त्यामुळे गणित हा विषयही माझा खूप चांगला झाला होता. खरं तर मला गणित घेऊन बी ए करायचं होतं, पण आमच्या वाईच्या कॉलेजमध्ये गणिताचे प्रोफेसर नव्हते, त्यामुळे ते काही झालं नाही. आमच्याकडे अकरावीचे पेपर गावा वाईतच छापले जायचे. संध्याकाळी कुणा कळायचं की रात्री कुणाला प्रेसमध्ये जायचं आहे, म्हणजे प्रेसमधले जे कर्मचारी असायचे ते, आणि ते सकाळी रात्री आठला जायचे आणि पेपर छापला जायचा. ब्लॉक वाईज ते छाप पेपर सील होऊन आमच्या वर्गात यायचे आणि पेपर सुरू झाल्यानंतर ते प्रेसमधले कामगार आपापल्या घरी जायचे. त्यामुळे आत्ता जे पेपर फुटी वगैरे वाचतो ते तेव्हा अजिबात नव्हतं. हे मला म्हणजे आता पेपर फुटणं हा प्रकार अतिशय धोकादायक आणि फार भयंकर झालेला आहे असं त्यामुळे मला वाटतं. ह्या सगळ्या शाळेतल्या आठवणी सांगताना मला शाळेतल्या म्हणजे मी शाळेत शिकवत होते तेव्हाच्या पण खूप गोष्टी आठवतात. त्या मुलं मला आता भेटतात आणि व्हॉट्सअप ग्रुपमुळे तर त्यांच्या रियुनियन असतात, त्या रियुनियनला पण मी जाते आणि त्यामुळे तेव्हाच्या परत एकदा आठवणी सांगतात आणि मला ते अगदी मुलं मनापासून म्हणतात की मॅडम तुम्ही जसं शिकवलं ना तसं मा आम्हाला नाही वाटत की आमच्या मुलांना तसं शिक्षण मिळतं आहे. पण मला सांगायचं आहे की जसे म्हणजे ह्या माझ्या विद्यार्थ्यांनी आपल्या मुलांशी संवाद साधावा, रोज त्यांना शाळेत काय घडलं लहानपणापासून ती सवय लावावी की शाळेत काय घडलं आहे हे विचारावं, म्हणजे एकतर संवाद राहतो आणि शाळेबद्दलची मुलांच्या मनातली आपुलकी वाढते. ती आपुलकी वाढवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि शिक्षकांनाही मला सांगायचं आहे की तुम्हाला तुमच्या विषयाचं थरो नॉलेज असेल तरच तुमच्याबद्दल विद्यार्थ्यांना आदर वाटेल, तुम्ही त्यांच्या मनामध्ये नेहमी कायम राहाल. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक या दोघांनीही ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे असं मला अत्यंत कळकळीने तुम्हाला सांगायचं आहे. तर अशा ह्या शाळेतल्या आठवणीत मी तुम्हाला सांगताना मीही रमून गेले होते. माझ्या डोळ्यासमोर ती माझी शाळा, माझे शिक्षक सगळे प्रत्यक्ष उभे राहिलेत, मी वर्गात बसली आहे अशी दृश्य माझ्याही डोळ्यासमोर येत होती. आणि हे सगळं कुणामुळे घडलं? भरत मोळावडे यांच्यामुळे झालं. त्यांनी ही संधी मला दिली आणि त्यामुळे हे सगळं घडलं. मनापासूनची विनंती आहे की या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक्स द्या, त्यामुळे मलाही आनंद होईल आणि असा आनंद तुम्ही द्याल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. या भरत मोळावडे यांच्या गावाकडच्या वाटा या चॅनलवरती माझी शाळा माझ्या आठवणी याबद्दल मी बोललेच, पण त्यापूर्वी त्यांनी घेतलेल्या अनेक मुलाखती मी पाहिल्या, ऐकल्या आणि मला असं दिसलं की वेगवेगळ्या क्षेत्रातल्या व्यक्तींच्या त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत किंवा त्यांच्याकडनं त्यांच्याशी त्यांना सं संवाद साधण्याची संधी मिळालेली आहे. तर ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये ते अतोनात कष्ट घेत आहेत. शूटिंग करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी ते खूप धावपळ करतात, जसं पाहिजे तसं करून घेतात आणि त्यांच्या या कर्तृत्वाला मी मानाचा मुजरा करते.